श्री विठ्ठलुक्मिणी मातेचा विवाह सोहळा वसंत पंचमीच्या मुहूर्तावर मोठ्या उत्साहात संपन्न झाला या विवाह सोहळ्याला लाखो संख्येने दुपारी बारा वाजता श्री विठ्ठल सोहळा संपन्न झाला आपल्या समोर दिसत आहे हे तयारी पूर्ण करण्यासाठी का गेले आम्ही चार दिवस आमचे सर्व कर्मचारी मंदिर समिती परिश्रम घेत होते त्याचं फळ म्हणून आज एवढा मोठा जनसमुदाय आणि एवढी मोठी लोकसंख्या बाहेर आपण बघितलं नामदेव पाहिला तर प्रचंड अशी गर्दी आहे त्याप्रमाणे आपण जे स्क्रीनचा यूज केला त्याचा भरपूर फायदा इथल्या भाविकांना मिळाला आणि एकदम सज्ज आणि व्यवस्थेचा एकदम उत्तम प्रतिसाद लोकांचा जल्लोष भाविकांचा भाविकांना विनंती करतो जल्लोष करावा पण शांततेमध्ये व्यवस्थित त्यांच्याकडून काम करावा नंतर प्रसादाचा लाभ घेऊन निवांत आमच्या शोभायात्रेमध्ये सामील लोकनायक न्यूज